दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता.
त्रिपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आणि ते भारतीय बौद्ध महासभेले पूर्ण सक्रिय असूनही आपल्या आंबेडकर चळवळीमध्ये जिवंत हाडामासाचा हा कार्यकर्ता अचानक निघून गेल्यामुळे भारतीय बौद्ध महासभेला खूप मोठी हानी झालेली आहे, आंबेडकर चळवळीला खूप मोठी हानी झालेली आहे. अशा या कालकथित सतीश भाऊ इंगोले, राहणार अचलपूर, जीवनपुरा अचलपूर या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. ते थोडं बारा तारखेला, बारा मेला आपली बुद्ध पौर्णिमा होती आणि भीमटेकडीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला ते उपस्थित होते. कार्यक्रम बारा तारखेचा तिथे उपस्थित असताना तिथे बारा तारखेला बारा तारखे बारा वाजता नंतर तो कार्यक्रम आटपून ते आपल्या गावाला निघाले, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी सुद्धा महत्वाचं काम होतं सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे. तर या सक्रिय कार्यकर्त्यांना असं वापस येत असताना, घरी परत येत असताना आशेगाव जवळ त्यांचा अपघात झाला आणि डोक्याला खूप मोठी दुखापत झाली बारा तारखेला आणि ऑपरेशन सुद्धा झालं, परंतु डोक्याला एवढा जबरदस्त मार असल्यामुळे तो मेंदू निकामी झाला आणि काल त्यांचा अंत्यविधी पार पडला. तेव्हा या कालकथित सतीश भाऊ इंगोले यांना दोन मिनिटाची श्रद्धांजली द्यायची आहे. तेव्हा मी श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण साकारतो.
पावल्याच्या नंतर मनुष्याचे जे घटक आहेत विलीन होत असतात. जसे चार घटक म्हणजे मनुष्याच्या या शरीरामध्ये चारही घटकाने विज्ञान उत्पन्न होत असते. चार घटक म्हणजे कोणते? तर पृथ्वी, आप, तेज आणि वायू हे चार घटक आयुष्मान इंगोले साहेब हे सुद्धा मृत्युमुखी पडल्यामुळे, अपघातामुळे त्यांचं निधन झाल्यामुळे त्यांचे सुद्धा घटक या पृथ्वीच्या वातावरणातील घटकांना विलीन झालेले आहेत. तेव्हा त्या घटकांना एक सद्गती प्राप्त होण्यासाठी दोन मिनिटांची श्रद्धांजली आपण सर्वांनी त्यांना अर्पण करायची आहे. तेव्हा दोन मिनिटं शांत चित्तानं उभं राहावं. अनिच्चावत संखार सब पाप करणं कुशलस्य उपसंपदा सतीत पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. साधु साधु साधु. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आयुष्मान इंगोले साहेब अमर रहे, आयुष्मान इंगोले साहेब आयुष्मान इंगोले साहेब.
जय. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
खूप पैसे खर्च करतो, बरोबर आहे. जयंती संपली की आपलं काम संपलं, तो त्याच्यानंतर मग आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. ही परिस्थिती निश्चितपणे वाईट आहे. जर तुम्ही काही नाही केलं तर या छोट्या लेकरांना पुढे काय भेटणार आहे? आजोबांनी केलं, त्यांनी झाडं लावले मोठे मोठे, त्याची फळं आपल्याला आज चाखायला भेटतात. म्हणजे त्यांनी लावले म्हणून आपण ते फळं खातो आणि आपण काहीच नाही लावायचं का? याची जाणीव ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला की आपल्या गावात आपल्या गावात बाबासाहेबांची भारतीय बौद्ध महासभा स्थापन करता येते का? करता येते का? सम्यक बुद्ध विहार जसं तुमचं आहे, कामं करणाऱ्या तुम्हीच आहात, नाही का? मग कमीत कमी बाबासाहेबांची भारतीय बौद्ध महासभा आपल्या गावात बनली तर खूप मोठं संकट येईल का?
की आहे आपल्याजवळ ते सारा निघून जाईल त्या संस्थेला, नाही निघून जाईल, नाही का? थोडस माझी विनंती आहे की अनेक लोक म्हणते की आमच्यावर खूप उपकार केले आहेत, खूप उपकार आहेत. कुणाचे? बाबासाहेबांचे उपकार खूप आहेत. जाणीव, जे काही भेटलं ते घेतलं. रमाई घरकुल घेतलं काय? घेतलं? रमाईच्या नावानं घरकुल घेतलं, मिळालं? पहा, बाबासाहेबांच्या पुण्याईनं शिक्षण घेतलं, घेतलं, लेकरं शिकून राहिले नाही का? हे सर्व काही घेतलं, पण आम्ही बाबासाहेबाला काही परत करायची आमची मानसिकता दिसत नाही. ही बेईमानी आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, आज नाही उद्या तुम्ही या गोष्टी लक्षात घ्या. आणि बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभेची एक शाखा येणाऱ्या काळात बोले तर होत असेल
नाही नाही केली आहे, मागच्या वेळेस केली, पण ते महिला मंडळ थोडंसं हे नव्हतं, होऊन जाईल ना आता.
तर म्हणायचा अर्थ असा आहे की काय नाही, कमीत कमी कसं आहे की ओळख आहे आपली.
नाही, बरोबर.
आपण या कपड्यामध्ये जेव्हा निघतो तेव्हा लोक म्हणतात हे कोणत्या समाजाचे लोक आहेत? बौद्ध समाजाचे. ती आपली ओळख आहे. आपली ओळख लपवून काही मिळणार आहे का आपल्याला? म्हणून गाव तिथं झेंडा दिसला की कोणी म्हणते की हा मोहल्ला आहे आमचा, ही वस्ती आहे आमची, ही ओळख आहे. तेच बाबासाहेबांची भारतीय बौद्ध महासभा देखील जर आपण एका चांगलं ठिकाण आहे, साधं एक पंधरा वीस लोक भेटतील नाही का पदाधिकारी म्हणून, निश्चितपणे हा संकल्प करा आजच्या दिनी.
हा, भेटेल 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 भेटेल.
पहा, काही याला खर्च लागत नाही, फक्त मानसिकता ठेवा की नाही आम्ही बाबासाहेबांची संस्था, आम्ही येतोच. कधी येतो? वर्षातून एकदा येतोच ना आम्ही, कारण की पुढचा रविवार दुसरीकडे आहे नांदगाव खंडेश्वरमध्येच. म्हणजे हा उपक्रम असाच निरंतरपणे सुरू आहे. आणि आपल्याला काय शेवटी जे काही आहे ते कुणामुळे आहे? बाबासाहेबांमुळे आहे. मग बाबासाहेबांचं काम करायला लाज कशाची आपल्याला? काहीच नाही, प्रश्नच येत नाही, नाही का? उद्या आपले लेकरं म्हणतील की आमच्या आई वडिलांनी आम्हाला हे सांगितलं, ही बाबासाहेबांची संस्था आहे, मातृसंस्था आहे म्हणून. काल तुम्हाला सांगतोय मी, आम्ही एका कार्यकर्त्याच्या अंत्यविधीला गेलो. आता सुरुवातीलाच सांगितलंय की सतिश इंगोले नावाचा कार्यकर्ता भारतीय बौद्ध महासभेचा ऍक्सिडेंट झालाय, अपघाती मृत्यू झालाय, ज्यांनी आयुष्यभर बाबासाहेबांच्या संस्थेचं काम केलं आहे.
आणि अचानक बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाला अमरावतीला हजर राहायला आलो, रात्री निघून गेले. मृत्यू कधी येईल काही सांगता येत नाही. नेमकं त्या कार्यकर्त्याला काळाने झडप घातली, काहीच नाही, आवाजही देखील कोणी ऐकू शकले नाही, ऍक्सिडेंट आहे तो. आणि पाहता पाहता मात्र त्यांची काल आम्ही अंत्ययात्रेला जेव्हा गेलो, भटकर सर सोबत होते, दाराड सर सोबत होते, सेंडे सर सोबत होते, आमचे वंजारी सर सोबत होते. त्या गावच्या लोकांना असं दिसलं की आज एका साधारण व्यक्तीच्या अंत्यविधीला हजारो लोक कसे काय जमले आणि त्याच्यामध्ये महिलांची उपस्थिती कशी होती, महिलांची उपस्थिती सम.